मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. येत्या बुधवारी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्रीयुत समाधानभाऊ देवरे यांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस केवळ आपला स्वतःचा साजरा करण्यापेक्षा त्यानिमित्ताने एक आगळावेगळा उपक्रम श्री समाधानभाऊ देवरे हे आयोजित करत आहेत. मी समाधानभाऊंना विनंती करतो की नेमका आपला उपक्रम काय आहे याविषयी सर्वांना माहिती द्यावी.
नमस्कार. प्रथमतः मी सर्व नागरिकांना आग्रहाचं निमंत्रित करतो की बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माझा वाढदिवस जरी असला, हे वाढदिवसाचं एक औचित्य असतं माझं, परंतु आपलं समाजाला काहीतरी देणं लागतं, म्हणून मी दरवर्षी दर सालाबादाप्रमाणे हा जो वाढदिवस आहे यावर्षी जसं आपण अनाथ आश्रमामध्ये अन्नदान आपण देत असतो, परंतु ह्यावर्षी तिथं जाऊन आल्यानंतर मी एक वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. तो उपक्रम म्हणजे आपल्या परिसरातील जेवढ्या शाळा असतील, जेवढे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, ज्यांचा वाढदिवस बारा नोव्हेंबर रोजी येणार आहे, अशा सर्व विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांचासुद्धा वाढदिवस साजरा करून यथोचित त्यांचा सत्कार करणार आहे. म्हणून मी परिसरातील सर्व माझ्या माता भगिनींना, बंधूंना सगळ्यांना विनंती करेल की आपल्या घरामध्ये जर का कोणी पाल्य पहिली तर दहावी ह्या शाळेमध्ये शिकत असेल, तो गावातल्या शाळेत असो किंवा आपल्या परिसरातल्या शाळेमध्ये शिक्षण घेत असेल, अशा विद्यार्थ्याचं नाव सोमवारी सायंकाळपर्यंत रायगड प्रतिष्ठानचं जे मौल्य हॉल समोर ऑफिस आहे या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव नोंदवा अशी मी प्रथमतः सगळ्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व परिसरातील नागरिकांना सुख समृद्धीने जगता यावे, आनंद घेता यावा, आनंदी राहावं या निमित्ताने मी परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज भिलमाळ गुजरातचे माझे गुरुवर्य अनेकरूपी महाराजांना मी विनंती केली की महाराज, माझ्या सर्व परिसरातील नागरिकांना व आमच्या ह्या विद्यार्थ्यांना व आमच्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांना तुमचं दर्शन व्हावं. गणपतीमध्ये पावसाअभावी काही दर्शन सोहळा काही नागरिकांचा राहिला होता, म्हणून मी महाराजांना विनंती केली आणि महाराजांनी त्या विनंतीला मान देऊन बारा नोव्हेंबर सायंकाळी साडेसहा वाजता महाराज आपलं ठिकाण आहे सिद्ध हनुमान भजनी मंडळ म्हणजे सिद्ध हनुमान मंदिर, राज्य कर्मचारी गार्डन जवळ, अशोकनगर, सातपूर, नाशिक ह्या ठिकाणी महाराजांचा आशीर्वाद व महाराजांचा दर्शन सोहळा सुद्धा आयोजित केला आहे. त्याच पद्धतीने दर सालाबादाप्रमाणे माझ्या वाढदिवसाला मी आपले परिसरातील सगळे रिक्षाचालक, घरकाम करणाऱ्या महिला, स्कूल व्हॅन चालक तसेच असंघटित कामगार, आर्थिक दुर्बल कुटुंब यांच्यासाठी अडीच लाख रुपयाचा विमा ही माझ्या वाढदिवसानिमित्त मी काढत असतो आणि त्यांना तो आपण विमा देत असतो. म्हणून सगळ्यांना मी विनंती करतो की सगळे माझे बंधू रिक्षा चालक असतील, स्कूल व्हॅन चालक असतील व असंघटित कामगार असतील, त्याच पद्धतीने घरकाम करणाऱ्या महिला असतील, असे ज्यांच्या ओळखीचे असतील त्यांनी सगळ्यांनी या कार्यक्रमाला येऊन त्यांनासुद्धा आपण विमा देणार आहे. असं सर्व कार्यक्रमाचं आयोजित केलेलं आहे. आणि तसंच आपण सर्वांसाठी एक अल्पहारसुद्धा या ठिकाणी आयोजित केला आहे. म्हणून सगळ्यांनी येऊन मला आशीर्वाद द्यावेत. आपण येणार अशी मी अपेक्षा बाळगतो व आपला आशीर्वाद आमच्यासाठी अनमोल राहील. म्हणून मी पुनश्च सर्व माझ्या बंधू भगिनींना, सगळ्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, माझे पितृतुल्य सर्व ज्येष्ठांना मी विनंती करत की या हे माझं निमंत्रण तुम्ही ग्राह्य धरून सगळ्यांपर्यंत मी फोन करू शकत नाही, म्हणून सर्व परिसरातील नागरिकांना मी आग्रहाची विनंती करून या कार्यक्रमासाठी आपणास बोलवलं आहे, म्हणून तुम्ही याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.